चला इकडे येऊ ना या. तुझं नाव सांग.
दर्शन भाऊसाहेब जाधव.
हा दर्शन भाऊसाहेब जाधव आहे. तुझं नाव सांग.
वेदांत गोरखासो.
वेदांत गोरख कासव.
गोरखासो.
हे आमच्या प्रतीकचे मित्र आहेत आणि आज रंगपंचमी आहे. ते प्रतीकला तर जवळपास 8:30 वाजलेत, घ्यायला आलेले आहेत. कलर घेतले का विकत?
हा.
कुठं कुठं भेटले तुम्हाला कलर?
गावातून आले.
गावात गेले होते खास.
हा, इथं पण.
आणि अजून कोण कोण येणार आहे रंगपंचमी खेळायला?
वेदांत येणार आहे.
अजून
मस्त.
मॅगी
तो पण येणार आहे आणि तो श्री येणार आहे.
ठीक आहे. मग आता मस्तपैकी एन्जॉय करा. पाणी बिणी लागलं तर टाकीतून घ्या. हां, काही लाजायचं नाही, फुल मज्जा करून घ्यायची.
हा.
या टाकीत पण पाणी आहे, ह्या टाकीत पण पाणी आहे. हा बा पांढरा डब्बा घ्यायचा. आणि पोरी जर म्हटल्या आम्हाला रंगवू नका तर बळजबरी करायची नाही. एखादा पोरगा म्हटला मला रंग लावू नका, thank you, bye bye. जो मनापासून खेळेल, उगाच कटकटी घरी काय आणू नका.
अरे ते येडावाडी अरे खूप लावून कोणी मारावं लागेल ना आमच्या
सगळे एका ठिकाणी, हे सगळे एका ठिकाणी उभे राहा. इकडे घ्या, इकडे ये, आपल्या आहे, आपल्या इकडे घ्या. ऐ ती गाडी आली पा. तुझाच पोरगा तुला ओळखायला नाही यायचा आता. हा इकडे घे ना पोरा, हे पोरो इकडे या, इकडे या, इकडे या. चला इकडे या. देतो अजून, देतो अजून, देतो. द्या मावशी अजून द्या पोरांना. हा हा टाक, हे घे, हे घे, अजून अजून भेटेल, अजून भेटेल. हां दा प्रत्यापाय पूर्वा प्रतीक. नाही नाही, नंतर नंतर. हे दे त्यांना त्यांना पाणी दे ग.
त्याच्यातून मासे सांभाळा त्याच्यातून.
मासे
हा मासे आहे ना टाकीमध्ये. हळू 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 हळू.
दीपिकचे कलर आहे.
<laughs> ते धनुषला घ्या, धनुषला घ्या रे. कोणला पाणी पाहिजे रे? पाणी कोणला पाहिजे घ्या. <laughs> हे निघला यार, सिल्वर निघून गेला पाहिजे ना. द्या अजून द्या. घे, भेटेल भेटेल थांब.
ओम दास्ती बाबा नमः स्वाहा.
<laughs>
अरे
कलर. ए मला एक फोटो घ्यायचा, इकडे या ना भाऊ, सगळे इकडे या.
माझ्या डोक्यात निळ होतील.
<laughs>
माझ्या डोक्यात डिपिन वाटेल कोणतरी. मीच वाटेल थोडी पिन.
पाहिजे तुला थांब देतो, थांब एक बादली देतो.
काय ओतून देतात ते. आता याच्यातून कसं ओळखायचं प्रतीक कोणता आहे? प्रतीक कोणता आहे कसं काय ओळखायचं?
हे घ्या रे, कोणला तोंड धुवायचे?
इथं इथं सिमेंट.
तुला का आता कोणाची बोकंडी?
ए,
जो वाटेल तो आईला तू हात जवळ दिला त्याच्यात.
मग्याने घ्या, मग्याने. अरे अरे अरे
अरे ओतू नका. आम्हाला येडं बघतो इथं. गेलते. आम्हाला येडं बघतो. ओ मावशी, पाणी देऊ नका आता. पाणी देऊ नका मम्मी ते.
खेळती व्यवस्थित घ्यायची नाही.
धन्यवाद मावशी.
बोलो पोरांना बोलो. जवळून घे, जवळून घे, जवळून घे.
मोबाईल ओला होईल ना.
घे घे घे, जवळून.
जोरात रंगपंचमी.
नाचो रेन डान्स नाचो.
तो सिल्वर कलर निघणार नाही आता.
काय शाळेला ठेवले बसते.
हो करा बंद.
काय माझी काय माझी नाही रे,
ते बाजूला होऊन चालेल.
मला फोटो घ्यायचा.
बस.
राहिला.
काय करायचंय मावशी? त्यांना दिलं का ते एकाच वेळेला ओतू राहील.
या सगळे आले का? उजेड येतोय सगळ्यांच्या चेहऱ्यावरती.
इकडे बघा.
चला इकडे बघा रे. चला जवळ या मस्त.
जवळ ये रे, जवळ ये.
चला इकडे या.
दोन.
जाधव पुढे, जाधव इकडे सर. कासव सारखं इकडे. अच्छा.
थांबा बरं का, माझं गेला कॅमेरा कोणी का.
शूटिंग पण चालू आहे पूर्ण ते. आणि त्याच्यात खाली क्लिक मार.
दोन्ही कसे चालू आहे?
Okay, thank you.
चला रे, चला.
Enjoy करा मस्त. फक्त कोणाला पाडू बिडू नका कोणाला.
थांब थांब.
हा.
आता असंच फिरायचं. आता काय किती वेळा कपडे बदलले?
संपला. इथं अंगावर पाणी टाकलंय काय?
ए हा, खाल बघ.
थांब ना, 2 मिनिट उभं राहिलं इथं. ऐ, जाय ना उभं आहे.
नाही, डोळे उघडे राहते नाही.
का बरं बसायला खेळायला?
उन्हाचा प्रॉब्लेम.
नाही नाही, इकडे पाय रे भैया, मागं सरक. हा, पाय इथं. बाई, भूत आले ना. माझ्या तुम्ही बादल्या काढल्या ना माझ्या.
प्रतीक येतोय का?
अरे जा ना.
अरे चाल रे.
अरे बाप, येतो डायरेक्ट गेलं. तुला कोण लावलं इतक्या खतरनाक? अरे बापरे. आण रे, आण रे पाणी, आण रे मित्रा. हे अजून दे, अजून दे त्यांना पाणी दे अजून.
नागेंद्र स्वाहा.
हा, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. काय
नागेंद्र स्वाहा. पुढे भेट माझं आहे अजून.
तू पुढं भेट, तू पुढं भेट.
हा बरं, त्या बादलीचा बदल.
हे या काय थांबलेलं काय?
अ बाबा, ते टाकत नाही बरं का, मला नंगा करून कलर लावेल.
पिल्या मध्ये पण कलर आहे. दादू इकडे बघ.
ए ना, हात नको घालून तोंडात.
प्रतीक, ए प्रतीक, आयला आयला नको करू.
अरे यार, दिसत केस सुद्धा शिकले. तुम्हाला कसा टिक्का लावून. चला, येऊ का आम्ही?
ओके ओके.
तुझ्या डोळ्यात कलर गेला.
नाही नाही नाही, काही.
मग लाल झाले एवढे दिसत नाही का?
भाऊ घरी जाऊन थोडे डोळे बिळे पाहून घे, का मग दुखणं करशील बरं का. जा खेळायला.
त्याला किती होते पाय. चला व्याजाकडे आता म्हणे.
कुठून जायचं?
त्याला खेळायचं जास्त
त्याचा आवाजही निघत नाही. चला व्याजाकडे आता.
बैठे.
तोच आला एक नंबर बोलायला.
हा, बाय बाय.
मजा या या. आम्हाला कसं वाटत होतं?
गाडी बघा, गाडी बघा.
Thank you. <laughs>
अरे कलर कलर कलरचं पाणी बनवलं. अरे यार, तू दरवारीला घरात निघून जातो.
या.
कलर नाही म्हणलं.
त्याच्याकडे लय स्टॉक आहे रे. अरे बाप, पिशव्यात पिशव्या आहे त्याच्याकडे.
ए भैया, आता परत जर आला ना घरात तर मागच्या दाराने, ते मागच्या दाराला नळ आहे ना, तिथं हात पाय धुवा.
काय?
घरात येऊ नको. सगळे पाय कसे पाय ओतून ठेवले सगळ्या घरात.
हा.
ते बेसिन पूर्ण लाल करून ठेवला. मध्ये घरात जाऊच नका, खेळूनच घ्या आता काय खेळायचं ते.
उई, वर पडले इथं.
सावलीत खेळा. सावलीत कुठं द्यावा त्यांना? सावली नाही आता, सावलीत खेळा, उन्हातच खेळते.